बाळ मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार आजकाल शिक्षण घेतल्यावर लगेच मनाजोगी नोकरी मिळणं काहीस कठीण असतं पण अशा काही एन जी ओ आणि कंपन्या आहेत की ज्या टॅलेंटेड विद्यार्थ्यांना नोकऱ्या देऊ शकतात त्यासाठी पदवीधर विद्यार्थ्यांची त्यांच्या क्वालिफिकेशनवर निवड केली जाते आणि त्यांना तीन महिन्याच्या प्रशिक्षणानंतर विविध कंपन्यांमध्ये सहज संधी उपलब्ध होते अशा प्रकारचं सॅप अर्थात सिस्टीम्स ऍप्लिकेशन्स अँड प्रॉडक्ट्स इन डेटा प्रोसेसिंग प्रशिक्षण संत राऊळ महाराज महाविद्यालयात आयोजित करण्यात आलं आहे त्यासाठी संत राऊळ महाराज महाविद्यालयाबरोबरच उत्कर्ष फाउंडेशन यांनी पुढाकार घेऊन हे प्रशिक्षण निवड झालेल्या विद्यार्थ्यांना मोफत देण्यात येणार आहे एकतीस डिसेंबरपर्यंत हे प्रशिक्षण चालणार आहे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर या विद्यार्थ्यांना विविध विद्धर नामांकित कंपन्यांमध्ये चांगला जॉब सुद्धा उपलब्ध होणार आहे आजपासून या विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण संत राऊळ महाराज महाविद्यालयात सुरू झालं यावेळी कमक्षिप्र मंडळाचे पदाधिकारी महेंद्र गवस प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे डॉक्टर अनंत लोखंडे उत्कर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष धीरेंद्र शिरधनकर प्राध्यापक जकीरा राजगुरू प्राध्यापक खेमराज कुबल डॉक्टर डी जी चव्हाण आणि प्रशिक्षणार्थी उपस्थित होते गेली तीन वर्ष संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये सॅप प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातोय याद्वारे अनेक विद्यार्थ्यांना चांगल्या कंपन्यांमध्ये नोकरीची संधी उपलब्ध झाली आहे या सॅप प्रशिक्षणामध्ये फिको आणि अबाब या दोन कोर्सचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे फिकोसाठी पंधरा तर अबाबसाठी बारा विद्यार्थ्यांची निवड झाली आहे तुमच्याकडे गुणवत्ता असेल हुशारी असेल आणि इंग्रजी संभाषणाचं कौशल्य असेल तर सॅप कोर्सच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच चांगली नोकरी मिळवू शकता अशा टॅलेंटेड आणि मेहनती मुलांसाठी संत राहुल महाराज कॉलेज आणि उत्कर्ष फाउंडेशनचे मोफत प्रयत्न सुरू आहेत नमस्कार मी दिलेंद्र श्रीधनकर उत्कर्ष फाउंडेशनचा अध्यक्ष आहे उत्कर्ष फाउंडेशन ही स्वयंसेवी संस्था आहे जी आय टी प्रोफेशनमध्ये जे काम करतात त्यांनी मिळून बनवलेली संस्था आहे गावातील जे अंडरपी जी, जी, अंडर जी मुलं आहेत त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळवून देण्यासाठी जे आफ्टर ग्रॅज्युएशन नोकरी मिळेपर्यंत जे काही कोर्स असतात त्यासाठी हेल्प करून मुलांना चांगल्या प्रकारचे जॉब हे आपल्या कोकणातल्या मुलांना मिळावे त्यासाठी संस्था स्थापन केलेली आहे आणि इथे उत्क एस आर एम कॉलेजच्या माध्यमातून आम्ही इथे हे त्यांच्या सहकार्याने आम्ही ट्रेनिंग देत आहोत एस ए पी हा जगातील सर्वात मोठा ई आर पी सॉफ्टवेअर आहे ज्याची मार्केट त्याचा कोर्स करायला गेला तर पाच चार साडेचार लाख रुपये फी असते ते कोर्स आम्ही उत्कर्षाकडून फ्री ऑफ कॉस्ट मुलांना दिला जातो आणि तसेच त्या मुलांना जॉब असिस्टंट दिला जातो आतापर्यंत मागच्या तीन वर्षामध्ये आम्ही एकवीस बॅचेस घेतलेले आहेत त्या व्यतिरिक्त दोनशे मुलांना एकवीसपेक्षा वीस पेक्षा जास्त कंपन्यांमध्ये आम्ही जॉब दिलेले आहेत थँक्स नमस्कार आ, सो आज आपण इथे एकत्र जमलेलो आहोत आज संतराव महाराज महाविद्यालयामध्ये गेले तीन वर्ष सॅफ हा कोर्स राबवण्यात आलेला आहे आणि तीन वर्ष सक्सेसफुली हे कोर्स राबवण्यात आलेला आहे आपल्याकडे असे तीन वर्ष वेगवेगळी बॅचेस झालेत आहेत फिकोची एक बॅच चालली आहे आणि ॲबॅबची एक बे बॅच चाललेली आहे आणि इथे शंभर टक्के मुलांना प्लेसमेंटची संधीही मिळालेली आहे मुलांना उज्ज्वल भविष्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून हा सॅपचा जो कोर्स आहे तो आपल्या संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये राबवण्यात आलेला आहे प्रत्येक बॅच मध्ये बॅच मध्ये पंधरा मुलं आणि अबॅबच्या बॅच मध्ये बारा मुलं अशी आमची बॅच असते तीन महिन्याचा हा कोर्स असतो आणि तीन महिन्याच्या कोर्स नंतर मुलांना शंभर टक्के अशी प्लेसमेंट मिळते आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा कोर्स इथे आमच्याकडे राबवण्यात आलेला आहे नमस्कार मी इविशा डिसोजा मी पर्सिपियर कन्सल्टन्सी फर्ममध्ये एम्प्लॉई आहे मी संत राऊळ महाराज महाविद्यालयची टू थाउजंड ट्वेंटी फोर बॅचमधली आहे मी उत्कर्ष फाउंडेशन थ्रू एस सी पी बॅबचं ट्रेनिंग घेतलेलं लास्ट इयर अँड त्यानंतर मी पर्सिपियर कन्सल्टन्सी फर्ममध्ये जॉईन झाले आता मला एक वर्ष झालं तिथे सो so, मला ह्या तीन महिन्याचं एस एपी अबॅप ट्रेनिंगचा खूप फायदा झाला त्यामुळे मला एका चांगल्या कंपनी जॉब मिळाला अँड तिकडची जे वर्क एनवायरमेंट आहे वर्क कल्चर आहे ते पण खूप चांगलं आहे थँक्यू नमस्कार okay. मी डॉक्टर डी जी चव्हाण आपल्या सर्वांना आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं ही माहिती देतोय की आपलं महाविद्यालय नेहमीच विद्यार्थ्यांच्या कौशल्यपूर्ण विकासासाठी सर्वतोपरी कार्यरत असतं त्या महाविद्यालयामध्ये गेली दोन तीन वर्ष आपण स्वॅप नावाचा एक कोर्स सुरू केलेला आहे विशेष करून आर्ट्स आणि कॉमर्सचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्या रोजगार संधीमध्ये वाढ करणं आणि कौशल्यपूर्ण त्यांचा शैक्षणिक विकास करणं तर या उदात्त इथून हा कोर्स महाविद्यालयामध्ये फ्री ऑफ कॉस्ट सुरू आहे विशेष करून कॉमर्सचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांना शंभर टक्के प्लेसमेंट या कोर्सच्या माध्यमातून मिळू शकते हा कोर्स आपल्या महाविद्यालयामध्ये तीन महिन्यासाठी चालतो तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या कोर्सच्या माध्यमातून कौशल्यपूर्ण तांत्रिक शिक्षण घ्यावं आणि आपल्या रोजगार संधी ज्या आहेत जो सर्व युवकांचा जिवाळ्याचा प्रश्न आहे तर हा जिवाळ्याचा प्रश्न शिक्षणाबरोबरच ते सोडवू शकतील अशी एक नामी संधी या स्वयंप या कोर्सच्या माध्यमातून आपल्या सर्वांना उपलब्ध झालेल्या आहे तर यासाठी महाविद्यालयामध्ये जे प्राध्यापक आहेत त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधून अधिकची माहिती त्यांनी या अनुषंगानं प्राप्त करावी धन्यवाद नमस्कार मी खेमराज कुगल आय टी डिपार्टमेंट आपल्या सिंधुदुर्गात आपल्या आय टी आणि इवन फायनान्स रिलेटेड ज्या काही संधी उपलब्ध नव्हत्या त्याच्यासाठी एक आत्ता ऑपॉर्च्युनिटी मुलांसाठी मिळालेली आहे आणि ती उद्या उत्कर्ष फाउंडेशन आणि एस आर एम कॉलेज यांच्या दोघांच्याही कॉपरेशनमुळे आपल्याला मुलांसाठी फ्री ऑफ कॉस्ट एक मोठा कोर्स अबॅबसारखा कोर्स आपल्याला ट्रेनिंगसाठी मिळतोय आणि त्याचबरोबर त्यातले जे काही इंडस्ट्री एक्सपर्ट्स आहेत तेच ट्रेनिंगला आपल्याला मुलांना लाभत तर मुलांनी जास्तीत जास्त या गोष्टीचा या संधीचा उपयोग करून घ्यावा आणि त्याचबरोबर त्यांच्या प्लेसमेंटचा जर विचार केला तर आता गेल्या तीन बॅचेसमध्ये सगळ्या आय टीच्या मुलांना चांगल्या कंपनीजमध्ये चांगल्या सी टी सीवर प्लेसमेंट मिळालेली आहे आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन आता यावर्षी पण आपण परत एकदा बॅचेस तयार करतो आणि ही कंटिन्यू असणार आहे तर कोकणातल्या आणि मुळात सिंधुदुर्गातल्या सगळ्या मुलांनी याची या संधीचा लाभ घ्यावा बाबा घेऊन या ना अग म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव च युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम